तुझे आरोप प्रत्यारोप जाता आणि तू खरी फ्रस्ट्रेट झाला बडो आय सत्यता किती असा या हात भीत जो संकेत भंडारी असा त्या एक सडनली कापश्या गेलो आणि त्याने एक व्हिडिओ घातलो पण हे वार्ड नंबर कापश्यात दोन सुविधा आश्रम असतात श्री गणेश विसर्जन सुविधा आश्रम आणि त्या वेळेस असे झाले की तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि लोकांक एक प्रकारचे कापशीकार माझ्या भावांक दूख झाले आणि ते म्हाका सडनली आपयलो आणि सांगले किती झालं का म्हणून हाऊन थोडा कन्फ्यूज झालो की व्हिडिओ पोवून किया जो सुविधा आश्रम असा तो वार्ड नंबर पाच कापशे म्हणून असा आणि तो सुविधा आश्रम असा तो माझ्या घरात तेकून आसा ते हे सगळे कन्फ्युजन जे किती झालं पण न संकेत भंडाऱ्यान हे केलं आणि आज हा प्रेसामुखार त्याने जे सांगलेले तसेच हा आज मुखार उभं राहून सांगपास सोदता आज हा सगळी सत्य परिस्थिती मागेले जे मटेरियल जे आशिले माझ्या पंचाच्या मुख्य सगळ्या मुखार रवून तुमच्या मुखार वस्तुस्थिती निर्माण केली आणि दाखयली आणि आज हा माझे जे आरोप झाले ते सगळे आरोप हा बिनविरोध म्हणत आणि हे कापशीकारांनी जो माझे मोग दसोच मोग असोग त्यांचे असतो आणि हा त्यांना कायच म्हणजे कन्फ्यूज झाले ते खरंच बरे मनीस माझे बरोबर बर चार खेपे ते निवडून दिले लोक ते मला त्यांच उपकार्य असतो आणि जे किती कन्फ्युजन झालं ते संकेत भंडारे आपोवचं आणि पंचायत मंडळ सुद्धा झाले आनी आणि कडेन त्यांनी चूक मागून घेवपाची की आमचें कापशीकाराचें किंवा हांवूय एक कापशीकार तेन्ना तेणें आमचे सगळ्यांची पहिली चूक मागपाची आणि जे सविस्तर हांवें माहिती दिल्या आणि सविस्तर जे हांगा घडलां तेजेर हांव तुमच्या सगळ्यांकडे उपकारी असा डेप्युटी सरपंच खंय कितें घुसपले नितेश भंडारी डेप्युटी सरपंच सारकें काय ना हे दोन काँग्रेसी मनीस येतात आणि अशी की वाटता की खा स्कॅम झाला हे झालं तेच नकळो की ते असे समजता की ते पंचायत हॉल हा ते काँग्रेसी हॉल असे म्हणून समजता आणि एक सरपंच एक बाथरुमात येता आणि हे करता तुम्ही किती आयली पंचायती सरपंच म्हणजे सुप्रिमो असता तिने केन पंचायत उडव असता आता स्कॅम म्हटलं हा त्याला माझे पहिली दोन दिवस पहिले तो हाय म्हले ही सुविधा आश्रम ते काफी हंगसरली नो साले असा वैष्णवी देवी असा असा हंगाय तापशी म्हणतात हंगाय बालवाडे म्हणतात सगळे हाच म्हणतात ते त्यांनी रेझ्युशन लहानपणाच्या वळखतात आज एक कसल्याच पंचायतीत न्हू बाकी नवू मेंबर जे बाकीचे कोण येले कसले पंचायती कसले स्कॅम जायना आणि हे बरे भशेन हे करतात स्कॅम जावपा सारखी पंचायती जे आहात ते बरे बरे सगळे पोस्टार आहात बरे असा जे कोण थंडी लाचार ना न स्कॅम करून ते जगतले हे काँग्रेसी या दोग जणांना सांगता की तुम्ही हे करता पण ते सारखे करणार तुम्ही हे गावची लोकांची चूक दिशाभूल करता आणि तुम्ही त्याची चूक मागची अशी म्हणा सगळ्याची एक प्रकारे एक जे गणेश विसर्जन सुविधा आश्रम जर पळय दोन असा कापशी वॉटरांक भीत आणि ह्या हितून भीत हो सगळं जो असा घुसपागोन झालो किती क्लिअरिटी किती असेल एक गजाल ते नी आमचा जो सिनियर पंच असा गोकुळदास ह्याका टार्गेट करून हो स्कॅम म्हणून दाखोवपचं जे नाट्य केले राजकीय नाट ते आज उघड झाले पण गोकुळदासा जर वळखले जे आमक दोन हजार सातावचे पडले हावे त्याच्या बरोबर दोन हजार सातांच्या काम केलेकडे असा अरे गोकुळदास म्हणतो गावात विकास करता तळमळटालो दोन हजार सातांग्रेसीचोच सरकार असलो हे पंचायती पाच लाखांचे काम देश गोव्हर्मेंटाचे आज आम्ही सह पंधरा लाख पंधरा कोटीची एक एक वाटा काम झालेकडे आम्ही पाच पाच कोटीचे टेंडर करतात मरे त्या काळात एक काम झालं पण त्यांना गोकुळदास प्रत्येक दरबारी वरून सिनियर म्हणून आमची गावात त्यांनी विकास करून दिला तुम्ही कोणाक आवड्ड्याने विचारचे को तेज़े तेज़े तुमी। तुमी ते गोकुर्स मनीस कसं काय म्हणून हेल्पफूल मनीस त्याचे टार्गेट बंदूक धरून तुमचे राजकीय पोळी सोदतात जे पण सत्य ना ते तुम्ही मिडिया मुखार हाडू सोदतात अरे सत्याच्या गजाल हाडा काय विरोध ना तुम्ही जर तर म्हणटा स्कॅम झाला जाल्यार तुम्ही स्कॅम पहिली म्हणता आणि आरटीआय काल फायल करता पंचायती तुमचे ना ते न पोलीस कंप्लेंट करता तर फेसबुकार घालता खेळ नाव पेड्यार कर काम, का, काम करा आम्ही करता त्या राजकारण समाजकारण म्हणूनच इतली वेळा निवडून येथे पंच असा हे किया किती करप तरी काँग्रेसी मस्स आधार मेळा ते नाव घेऊन तुम्ही किती जाँ करता अरे तुम्ही ग्रामसभा तुझी सरपंच तुझ्या बापायला फात आणि किती हे वॉशरूम हाडे वेळ आणि तिकडे थंडी प्रेस करा अरे महिला महिलाचा सम्मान करपा शिका बाबा नो थं म्हणता आपण म्हणता बुक वाचून येला कसं राजकीय पंचायत जो पंचयत राज आहे मग ना कसं बुक वाचला म्हणून किती शिकवून येतो म्हणून हा आणि त्या पंचायत बुक वाचप गरज ना कीद, कीद तुक महिला आदर बूक बुक पहिली शिकवण यो म्हणून आणि जाहीर त्याने सरपंचाकडे आख्या गोच्या महिलेकडे माफी गरज आहे हे पद्धतीने महिलेक हॅरासमेंट केले कडे असा हे पहिलेकडे एक विषय घेतला ग्रामसभा गोल आणि आम्ही मात्र कन्फ्युजन पडले गोल आणि माल अरे सांगपा म्हणजे त्याने त्या पण बाकाचो कोणाचं झाडून एक इंस्टाग्रामात पोस्ट घातलो आणि एक सॉंग घातले गोल आणि माल गोल खंचा आणि माल खंचा त्या तो कसलो कस म्हणून माल सगळ्या सगळ्या परिचय असा माल म्हणता सगळे वळखतात घातलो घातला कसलो गोल माल आणि त्याक खबर असत पंच असे गोकुळचा ही मानसिक परिस्थिती जी असली ती बिघडलेली एक्च्युली किया हे सगळे नाटक पण आम्ही गोकुळ असा दोन हजार बाराच्या तो माझ्या बरोबर पंच वांगडी असा आणि त्याचे काम आहे पहिला आणि एक सिनियर एक मोस्ट जो आमचा जा पंच मेंबर असा जे कसल्याच वाड्याचे कसलीच एक कसलेच एक त्याचे डाग ना आणि एक अकस्मात अशे तयार करता की तो एक व्हडलो आरोपी किंवा एक फ्रॉड वडा स्कॅम केला मनीस असे तुम्ही चिंता त्याची मानसिक स्थिती किती जातली हा अजून सांगले असं सा, जे पद्धतीनं एका जण फोन केला आणि सरळ सांग आपण सुसईड करत पवला आणि किती असं आहे वड मनीस असा येदे वड सिनियर मोस्ट आपलं हा ते सकाळ फुठं समजलं रातल्या सकाळफुडे घराकडे गेलो ते मिसेस असलेले जे काही समजले पण तुम्ही जेव्हा काहीच करू न तुम्हाला भिवपीची गरज ना पण मला हे जे पण जो, जो आगोपय असा नी संकेत भंडारी ते एकच जाय की शिष्ये घर मे रेके दुसरे घर मे मत मारप किया कि तू खे रा हे उघडू कर खूप तू इन्वॉल्व्ह असा ते आम्हाला सगळे खबर आ पूण आमी हांगा आम्ही हंगा येवना आमी हांगा क्लीन जो आमी सोशल वर्क करत म्हणून आम्ही दा निवडून आसा असा चार चारदार निवडून तीन तीनदा हे आमचे कार्य आमी निवडून आसा आज तेणें विचार जाय जर सपोज राजकारणा मुखारा जर लोकां हिमतीचे एक स्थान निर्माण कर की आपण एक आदर्श म्हणून आणि हा काँग्रेसी जे लिडरांक सोदतां जेन्ना तुमी ग्रासरूट लेवलाचेर असले जेन्ना मनीस दवरता तुमची पार्टी केना सक्सेसफूल तुमी सांगता तुम्ही अजून सांगा आमच्या अमित पाटकरां प्रपोजल दिले आम्ही आडेल, ना किंवा आमच्या आमदारां सांगलं आडे म्हणून किंवा मुख्यमंत्र्यांना सांगलं आडे म्हणून आम्ही ते काढले दिले तेगे स्वभाव पडले जेव्हा फोन आमकां आदारान रिस्पॉन्स करता आणि हे हास कसले मनीस कांय उलोवपाची रीत ना ऐकवण्याची ते मनस्थिती ना आपण किती उलय ते खरें ते आपल्या करची तेका फुडें सुधारणा करशन राव अवश्य रावचें निवडून येऊचे आणि एक गावचे त्याने उदरगत करची